ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1978 या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताईंचं निवेदन असं: स्वामींकडे येणाऱ्यात दोन प्रकारची मंडळी होती. काही मंडळी स्वामींच्या प्रवचनाला, सत्संगाला येत. श्रवण झालं की नमस्कार करून प्रसाद घेऊन जात. क्वचित प्रसंगी काही विशेष गोष्ट स्वामींच्या कानावर घालायची असेल तर वैयक्तिक भेटून 5-10 मिनिटं बोलून जात. पण काही मंडळी अशी होती की ती स्वामींच्या विशेष संपर्कात राहत, स्वामींच्या कामात सेवाभावानं मदत करत. त्या प्रत्येकाचे दिवस, कामं, वेळा स्वामींनी ठरवून दिलेल्या असत. त्याप्रमाणे त्यांनी आपापली कामं उत्तम करावी अशी स्वामींची अपेक्षा असे. पण प्रत्यक्षात असं लक्षात येई की स्वामींच्या मनात आत्ता नेमकं काय आहे हे चटकन ध्यानात न आल्यानं अनेक चुका घडत. त्यामुळे स्वामी नाराज होत आणि त्या व्यक्तीलाही मनोमन दुःख होई की एवढं कसं आपल्या लक्षात आलं नाही. बाहेरच्या जगातील वागण्याची पद्धत, एटिकेट्स अँड मॅनर्स आणि संतांच्या घरची रीत यात खूप अंतर असतं. पण हे लक्षात घेऊन त्याप्रमाणे हातून घडणं कठीण जातं. आम्ही स्वामींना म्हणत असू, तुम्ही सांगा, आज्ञा करा, तसं आम्ही करतो. स्वामींना वाटे, इतके दिवस तुम्ही स्वामींच्या सान्निध्यात वावरता तेव्हा स्वामींच्या मनात काय आहे हे तुम्हाला कळू नये का? पण खरंच कळत नसे. स्वामींचा स्वभाव असा की कुणाच्या तोंडावर ते त्याचा दोष, चूक सांगत नसत. नंतर केव्हा तरी पर्यायानं प्रवचनात, सत्संगात ते आपली मतं स्पष्ट सांगत. प्रत्येकाच्या समोर बोलताना ते त्याच्या लहानशा गुणांचं देखील कौतुक करीत. त्या कौतुकानंच तो हुरळून जात असे. स्वामींबद्दलच्या ओढीनं पुन्हा पुन्हा येत असे. पण आपली चूक त्याला कधीच लक्षात येत नसे. पण मुद्दामहून जर कोणी स्वामींना विचारलं बरोबर काय, चूक काय, तर ते आपलं स्पष्ट मत सांगत. मी स्वतः असं विचारून घेत असे. त्यामुळे स्वामींचं मनोगत थोडंफार कळत असे, पण तत्पूर्वी कितीतरी चुकीच्या गोष्टी हातून घडून जात. त्यानं खिन्नता येत असे. काही व्यक्ती बेपर्वाईनं वागत. आपल्यामुळे कुणाला त्रास होतो हे त्यांच्या गावीही नसे अथवा त्या व्यक्ती मुद्दामहून तसं वर्तन करीत.
स्वामींना त्याचा खूप त्रास होत असे, पण ती व्यक्ती आज ना उद्या सुधारेल अशा आशेनं स्वामी अशा व्यक्तीवर देखील माऊलीच्या ममतेनं प्रेमच करीत. सुषमाताई पुढं म्हणतात, सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनी स्वामी माधवनाथांच्यावर नाथ संप्रदायाचे उत्तराधिकारी या नात्यानं काही जबाबदारी सोपवली. तसं लेखी अधिकारपत्र त्यांना पावसला बोलावून त्यांच्या हाती दिलं. तो दिवस होता श्रावण शुद्ध प्रतिपदा 1973. तेव्हापासून स्वामी माधवनाथांनी पुढील कार्याच्या दृष्टीनं चांगली साधक तरुण प्रौढ मंडळी हेरून त्यांच्यावर विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली. येणाऱ्या जिज्ञासू मंडळीत कोणाजवळ उत्कट भाव असे, कुणाचा संत वाङ्मयाचा अभ्यास असे, कुणाजवळ वक्तृत्व लेखनकला असे, तर कुणाजवळ तीव्र बुद्धिमत्ता, जिद्द, कष्ट करण्याची तयारी असे. काहींजवळ व्यावहारिक गुण दिसत, तर काहींजवळ पारमार्थिक गुण मुळातच असत. अशा मंडळींकडून एकेका व्यक्तीवर काही कामं सोपवून स्वामी त्याची कर्तबगारी अजमावीत एक एक व्यक्ती निवडत असत. पण बहुतेक वेळेला असं लक्षात येई की एखादा गुण एखाद्यात खूप चांगला असला तरी बाकीचे दोष इतके असत की साधना आणि कार्य दोन्ही बाबतीत त्यांच्याकडून खरंच काही घडणार का अशी शंका यावी. या विषयावर खाजगी चर्चेत स्वामी एक एक व्यक्ती समोर घेऊन खूप मोकळेपणानं आपलं स्पष्ट मत व्यक्त करीत. त्यातून स्वामींना नेमकं काय अपेक्षित आहे हे जाणकाराच्या लक्षात येई, पण प्रत्यक्षात त्या व्यक्तीला ते बहुधा कळत नसे. त्यामुळे त्याच्या प्रकृतीत, वागण्यात, बोलण्यात अपेक्षित फरक पडत नसे. मग स्वामी कधीकधी म्हणत, मी पाहिलं कुणीही आपल्या प्रकृतीच्या पलीकडे उडी मारू शकत नाही, म्हणजे सरड्याची धाव कुंपणापर्यंत. मग म्हणत, ठीक आहे, मुंगीनं निदान उत्तम मुंगी तरी व्हावं, त्या पलीकडे ती जाऊ शकणार नाही, ती स्वतःपुरती तयार झाली तरी पुरे. पण ज्याला लोकांना मार्गदर्शन करायचं आहे, चार लोकांचा उद्धार करायचा आहे, त्यानं खूप परिश्रम केले पाहिजेत. स्वये तरुण दुसऱ्याला तारण्याची क्षमता अंगी आणली पाहिजे. पण असं फार क्वचित घडतं एवढं खरं.
आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.